रामकृष्ण हरी मित्रांनो, तर मी केलेला आहे आज शबरी माताचा लूक आणि दोन्ही चॅनलवर शबरीचे रामाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व जाऊन बघा. तर शबरी माता ही कोण होती, एक मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे शबरी माता कोण होती म्हणून. हां, तर शबरी माता होती एका भिल्ल भिल्ल जातीमधील भिल्ल राजाची मुलगी. तिला लहान वयातच खूप पशु पक्ष्यांची आणि मुकी प्राण्यांची तिला माया यायची, तिला खूप आवडायचे ते आणि त्यांच्या त्यांचं बोलणं समजायचं तिला, त्यांच्या सहवासात जास्त राहायची ती, तिला साधू संतांचा सहवास आवडायचा. आणि मग एक दिवस त्यांच्या खूप आहारी गेली ती. मग तिच्या वडिलाला प्रश्न पडला की आता शबरी खूप ह्यांच्या आहारी चालली, काय करावं, कोणाला तरी दाखवावं लागेल. मग एका गुरुकडे त्यांनी दाखवलं, एका साधूकडे गेले आणि साधूला म्हणाले की आमची शबरी असं असं करते म्हणून. मग ते साधू त्यांना म्हणाले की आता तुम्ही शबरी मोठी झाली या, आता हिची जर सुटका करायची असेल त्याच्यातून तर शबरीचं लग्न करावं लागेल. मग तिच्या वडिलांनी मान्य केलं, लग्न वगैरे ठरलं तिचं. आणि मग तिच्या वडिलांनी पशुपक्षी आणले आणि कोंडून टाकले. त्यांच्यात भिल्लाच्या जातीमध्ये एक पद्धत असते लग्नाची की लग्न सोहळा असला तर पशुपक्ष्यांची आणि इतर बकऱ्यांचा वगैरे बळी देऊन मांसाहारीचं भोजन द्यायचं पाहुण्या रावळ्याला, अशी पद्धत असते त्यांच्यामध्ये. मग ती तिच्या वडिलांनी पशुपक्षी आणले आणि बकरे वगैरे सगळं आणलं आणि घरामध्ये कोंडून ठेवले, कोंडून ठेवण्यात आलं. मग त्यांनी बघितलं, तिने शबरीने बघितलं, मग आईला विचारलं की आई गं, हे असं का म्हण, ह्यांना का म्हणून कोंडून ठेवले? मग ती रडत होती कोंडून ठेवल्यामुळं. तर आई म्हणली, बेटा आपल्या भिल्ल जातीच्या लग्नामध्ये ह्यांचा बळी देऊन पाहुण्या रावळ्याला मांसाहारी भोजन खाऊ घालावं लागते. तर ती म्हणली माझ्या लग्नामुळे आणि हे सगळे मरणार. मग त्यावेळेस ती काहीच बोलली नाही आणि ती झोपली. दुसऱ्या दिवशी तिचं लग्न होतं, झोपली आणि मग नंतर रातचं शबरी सगळे झोपल्याच्या नंतर एकटी शबरी उठली आणि सगळ्यांना सोडून दिलं, जनावर प पशुपक्षाला आणि बकऱ्यांना ह्यांना सोडून दिलं आणि ती गेली एकटीच अरण्यामध्ये. अरण्यात गेली, तिथं गौतम ऋषीच्या आश्रमात राहिली. गौतम ऋषींनी तिचा सांभाळ केला खूप. आणि एक दिवस गौतम ऋषी म्हणले, आता मी बेटा थकलो आहे, तू जाऊ शकतेस घरी. तर ती म्हणली, मी जाणार नाही, मी इथं सेवा करणार आहे, मला कोणाची सेवा करू सांगा. त्यांनी सांगितलं, रामाची सेवा कर, राम तुला एक दिवस निश्चित भेट देतील. तेव्हापासून शबरी रामाची सेवा करीत होती.